मी तानाजी चटके, मोहोळ उपविभागामध्ये प्रिन्सिपल ऑपरेटर म्हणून काम करत आहे. सध्या माझी मोहोळ उपविभागामध्ये कंट्रोलिंग ऑफिसर म्हणून नेमणूक झालेली आहे. माझ्यासोबत आमचे सहकारी जाधव मॅडम हे कंट्रोलिंग ऑफिसर म्हणून काम करत आहेत. आमच्या महावितरण पारेषण निर्मिती कंपनीमध्ये सध्या काही संघटनांचा संप चालू आहे. त्यामध्ये सात संघांनी भाग घेतलेला आहे आणि कालपासून आंदोलन चालू झालेलं आहे. यामध्ये काल आमच्या मोहोळ उपविभागामध्ये एकूण एकशे नऊ कर्मचारी कार्यरत आहात. एकशे नऊपैकी पन्नास कर्मचारी संपावर गेलेले आहेत आणि एकोणसाठ लोक कर्मचारी सध्या कामावर आहेत. त्याचप्रमाणे बाहेर सर्व कर्मचारी शंभर टक्के कामावर आहेत आणि सर्वसाधारण पंचेचाळीस टक्के लोक या स्ट्राईकवर आहेत. आणि सध्या सर्वत्र वीज पुरवठा सुरळीत चालू आहे. कुठल्याही ग्राहकाला कुठल्याही प्रकारे सध्या त्रास झालेला नाही आणि सप्लाय शंभर टक्के मेंटेन करायचं काम प्रशासनाकडून या ठिकाणी केलं जात आहे.
तुमचा द्या. हा, गॅस लाईन.